नमस्कार. Aajcha Divas Majha. म्हणतात ना, करायला गेले काय आणि फाटक्यात अटकले पाय. किंवा जो व्यक्ती दुसऱ्याला खोटं ठरवून स्वतः मोठं बनवू इच्छितो तो मोठा कधीच नाही झाला. ज्या देशाचे संत आणि पंत समाजाला बावळट बनवून स्वतःला मोठं करत असतील, जसं संत काय करतात, संत म्हणजे विद्यमान बरं, संत काय करतात ते पाहतात जसं माझी झोळी भरली पाहिजे. इकडे म्हणतील साथ में क्या ले जाना है, आणि यांच्या इन्स्टिट्यूशनला येऊन तुम्ही दानधर्म करा. अरे बाबा, मग साथ में क्या ले जाना है तर तुमच्या इन्स्टिट्यूशनला कशाला दानधर्म करा ना. मग त्यांनी सांगायला पाहिजे तुम्ही जिथे आहे तिथे रस्ते बनवा, तिथे स्वच्छता करा, तिथे झाडं लावा, त्यावर पैसा खर्च करा. माझ्या इथे येऊन 10 रुपये नाही दिले तरी चालतात. इकडे म्हणतात एक लोटा जल सब समस्या हल. अरे बाबा, मग हे आमच्या पंतला सांग ना, एवढ्या देश विदेशमध्ये जाऊन वाऱ्या करून याला त्याला बोलवून इम्पोर्टवाल्यांना बोलवा, यांना बोलवा, यांच्या मिटिंगा घ्या, GDP वाढवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतो. ते खरे करतो की खोटे करतो त्याचं त्याला माहिती. मग त्याला सांगायचं बाबा एवढं करण्यापेक्षा हा लोटा घे, हे जल वाहा, तू बसल्या ठिकाणी सगळं होऊन जाईल. पण कसं आहे, संत पण खोटे सध्याचे आणि पंत पण खोटे. आता हे पण काय म्हणतात, खुर्ची वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न असतो, जो नको नको त्या गोष्टी करतात. मग काय, जनता यांच्याकडनं तेच शिकली, त्यांना माहिती आहे आपलं जय जयकार संतांची आणि पंतांची करत जायचं आणि वागताना खोटंच करायचं. आता मी रस्त्याने जातो की नाही, एक दीड तास जरी पाऊस झाला तरी मला रस्त्याच्या आजूबाजूला चौतर्फा विकास, प्रगती, पुतळे, रस्ते, महामार्ग हे सगळं त्या प्रत्येक खड्ड्या खड्ड्यात चित्र दिसतं. हे कशासाठी आहे? तुम्हाला विकासाचे मुद्दे तिथे दिसले पाहिजे म्हणून आहे. म्हणजे थोडं पुढे गेलं की तुम्हाला एका खड्ड्यामध्ये कोणचा तो अटल सेतू दिसतो, पुढे समृद्धी दिसतो, कुठे एका ठिकाणी महाराजांचा पुतळा दिसतो, कुठे काही दिसतो. असे हे सगळ्या गोष्टी एक दीड तास जरी पाऊस झाला तर रस्त्याच्या आजूबाजूला तुम्हाला पूर्ण इथून तिथपर्यंत प्रवासात दिसत राहतात, जसे ॲडव्हर्टाईजचे बोर्ड होते. मुद्दा असा आहे, 2005 ते 9मध्ये काँग्रेस सरकारकडे आडमाप पैसा आला, पण ना आमच्या IAS IPS अधिकाऱ्यांना बुद्धी आहे आणि मंत्र्यांची तर गोष्टच सोडा. मग काय झालं, त्याच्यावर इफेक्टिव्ह कंट्रोलिंग नाही झालं. परिणाम काय झाला, अतोनात भ्रष्टाचार झाला. मग हा यांनी सांगितलं की याच्यात भ्रष्टाचार, त्याच्यात भ्रष्टाचार, त्याच्यात खोटे धंदे, कारण बुद्धीच नाही हो. पैसा आला पण तो कसा आणि कुठे वापरायचा, नियम कसा बनवायचा, ही बुद्धी ज्या देशातल्या लोकांना नाही आहे. किंवा नियम असे बनवले जातात की ज्यांना 50% काय 30% जनता पण त्या नियमात वागू शकत नाही. मग काय, एक तर सरकारी भर, नाही तर माझा खिचा भर.
असं जिथे ज्यांची मानसिकता आहे तो देश, त्याची प्रगती आणि विकास कोणत्या दिशेने होईल याचा विचार तुम्ही करून ठेवा. असो, जसं 2005 ते 9-11पर्यंत झालं तसंच आता 22-23पासून आडमाप पैसा सरकारी तिजोरीत येतो आहे, ज्याचा कोणावरच कंट्रोल नाही. ज्याला जिथे वाटलं तिथे तो योजना काढतो, तिथे ते पैसे देऊन टाकतो. म्हणजे आता सरळ सांगतो ना, आमच्या इथे जलजीवन मिशन निघालं, हजारो लिटरच्या टाक्या, पाईपलाईन, हे ते. अरे माझं म्हणणं 100 पेशंट असतील तर तेवढे 20 डॉक्टर तर पाहिजे ना. नाही हो, पण ही बुद्धी आमच्या ना संतांना आहे ना पंतांना आहे ना मंत्र्यांना आहे. आम्हाला काय, आम्हाला भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आणि ते पब्लिश करण्यामध्ये आनंद आहे, कारण जनतेला बुद्धीच नाही आहे. जनतेला बुद्धी आहे फक्त खोटं करून पैसा कमवण्याची. मग त्यातनंच आम्ही सर्व संत पंत, राजकारणी, सरकारी कर्मचारी हे सगळे त्यातनंच निवडले जातात. असो, बघा आपलं वाक्य कायम आहे, 100 कोटी भ्रष्ट घडवणार महान राष्ट्र.